हाय, कशा आहात? तर काही कामं अशी असतात ना, जे आठवड्यातील एक दिवस करून ठेवली ना तर रोजची कामे सोपी जात आहेत. जसं की शेंगदाणे भाजून शेंगदाण्याचा कुट्टा करून ठेवणं, भाज्या निवडणं, लसूण अद्रकची पेस्ट करून ठेवणं, म्हणजे रोजच्या डब्यासाठी मुलांना सकाळी डबा देताना काही गडबड होत नाही, पटकन उरकून डबा देता येतो. आणि बाकीचंही काही बाहेरचं काम असलं तर आपल्याला आवरता येतं. आणि आज आठवडी बाजार होता, बाजारातनं मी भाजीपाला आणलेला होता, बराचसा ताजा भाजीपाला भेटतो. आणि करडीची भाजी बनवणार होते मी संध्याकाळी, शेंगदाणे भाजून घेतली इकडं. आणि नंतर लगेच भाजी शिजत शिजायला टाकली, गरगाटा भाजी करावं म्हणलं. आणि नंतर देवाला दिवाबत्ती लावून घेतली, तुळशीला दिवा लावला आणि गरगाटा भाजी शिजत होती, पण भाजी शिजायला खूप वेळ लागतो. मग नंतर मी गरगाटा भाजी करायची कॅन्सल केली आणि तव्यामध्येच गरम भाजी केली. आणि मेथीची भाजी, करडीची भाजी आणि मस्त अशा पातळ टम्म फुगणाऱ्या भाजी भाकरी अशा ज्वारीच्या बनवून घेतल्या छान. आणि शिवराजचं इकडं काहीतरी चालू होतं दाखवायचं, ग त्यांनी काहीतरी बबल होते छोटे आणि ते पाण्यामध्ये टाकले, खूप छान दिसत होते आणि फुगत होते आणि ते दाखवत होता. मग इकडं भाकरी बनवून घेतल्या. चला बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Good night.